महसूल मंत्री बावनकुळे यांच्यासमोर माजी आणि विद्यमान खासदारांमध्ये स्टेजवरच शाब्दिक चकमक झाली. माजी खासदार यांनी मंजूर केलेल्या आणि आणलेल्या कामांचे श्रेय घेत आहेत. मी आणि संतोष दानवे काम मंजूर केल्यानंतर आणतो, पण बातमी रावसाहेब दानवे कल्याण काळे यांच्याकडून येते. मी जे केले आहे त्यासाठी मी एक धोकादायक विषारी साप आहे हे मला माहिती आहे. वडील वडील आहेत रावसाहेब दानवे. मी तुमची टीका करणार नाही, पण माझे वृत्त ऐकून गोंधळ माजवू नका, रावसाहेब दानवे. रावसाहेब दानवे यांच्यात काम करण्याची खूप क्षमता आहे. बावनकुळे यांनी काळे यांना रावसाहेब दानवेंच्या सल्ल्याने काम करण्याचा सल्ला दिला. विकास कामांवरून जालन्याचे माजी खासदार रावसाहेब दानवे आणि विद्यमान खासदार कल्याण काळे यांच्यात वाद निर्माण झालाय. या वादामुळे रावसाहेब दानवे आणि खासदार कल्याण काळे यांच्यात जोरदार वाद झाला. आज महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जालना येथील जाफराबाद येथे पाणीपुरवठा योजना आणि परिवहन महामंडळाच्या बसस्थानकाची पायाभरणी केली. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात दानवे आणि काळे यांच्यात जोरदार वाद झाला. मी आणि आमदार संतोष दानवे विकास कामांना मंजुरी देतो, पण बातमी रावसाहेब दानवे यांची आहे, असे म्हणत खासदार कल्याण काळे यांनी माजी खासदार रावसाहेब दानवे यांच्यावर टीका केली. दरम्यान काळे यांच्या प्रश्नाचे उत्तर देताना रावसाहेब दानवे यांनी आपल्या भाषणात खासदार कल्याण काळे यांच्यावर टीका केली की त्यांनी विकास कामांसाठी पैसे आणले आहेत म्हणून ते कामावर जातील आणि काळे यांच्यावर टीका करताना म्हणाले की माझे प्रत्येक काम ही माझी बातमी असते. मी तुमच्यावर टीका करणार नाही, पण जेव्हा माझ्या बातम्या येतील तेव्हा तुम्ही गोंधळ घालू नका, असे रावसाहेब दानवे यांनीही काळे यांच्यावर टीका केली. दरम्यान दानवे आपल्या भाषणात हे सांगायला विसरले नाहीत की बाप हा बाप असतो, तो साप किती विषारी असतो. दरम्यान बावनकुळे यांनी आपल्या भाषणात दानवे आणि काळे यांना एकत्र बसून काम करण्याचा सल्लाही दिलाय. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.
चिंता करू नका, मागचे बिल फाडून टाका, ते बी माफ आणि पुढचं 5 वर्ष तुम्हाला बिल येणार नाही. ही व्यवस्था आपल्या राज्य सरकारनं केली. आणि प्रत्येक शेतकऱ्याला सोलार पंप दिलेला आहे. कोणाला कोणाला सोलार पंप मिळाला? वर हात इथं कोणाला कोणाला पंप मिळाला? काही मिळाले, काही मिळायचे, पण ज्यांना मागणी केली ऑनलाईन त्यांना सगळ्यांना सोलार पंप मिळणार आहे. आणि त्यामुळे विजेचा प्रश्न सुटला, रस्त्याचा प्रश्न सुटला, मी पाण्याचा प्रश्न सुटला. मी परवा संतोषना काल सावरखेडच्या सोनखेडच्या धरणाचं पाणीपूजन केलं. त्याच्या अगोदर 2 दिवस मी सोनखेडच्या धरणावर आलो. खरंय काय सर, मी कोणीच नाही आता, सरपंच बी नाही गावचा, पण पट्ट्या जातो, धान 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 जातो, तेवढे लोक जमले. आणि त्याच्यामुळे माझी बातमी येणार ना, माझी बातमी का मी नाही गेलो, माझी बातमी आली मग सांगा. पण माझी तुम्हाला हात जोडून विनंती की संतोषला बी तुम्हाला बी, संतोषना केलेले काम एका कागदावर आणा, कल्याण काळेना केलेले काम एका कागदावर आणा. मी त्या कामावर जाणार, मी त्या कामावर जाणार. मी देवाची शपथ सांगतो, कामं जर रावसाहेब दानवेच्या काळात होत असेल सोनखेड धरणासारखे, तर मला जावंच लागेल. तर मला अजून लोकसभा सांभाळायचा आहे. मी सोडला नाही, पळवलं नाही, मी पटांगण सोडलं नाही. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, तुम्ही दोघंही माझ्यापेक्षा लहान आहे.
अरे साहेब, या लय लहानपणी पाहिले म्या, याला सांभाळलेलं लहानपणी म्या. यांचे मामा आणि माझे मामा एकाच गावचे, त्याच्यामुळं तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे आणि त्यामुळं बातमी संतोष म्हणला तर मी म्हणणार, पण त्याला म्हणून टाकलं बाप बाप होत आहे. तर आमची फक्त आपला आमची फक्त आपला आग्रहाची विनंती आहे की आज जबाबदारी तुमची सर, तुम्ही या भागाचे खासदार आहे. माझं म्हणणं आहे, मी तुमच्याकडे वर्ष दीड सव्वा वर्ष होईल, एक वर्तमानपत्र काढा की कल्याण काळेवर मी टीका केली, एक वर्तमानपत्र काढा. आणि मी जेव्हा निवडून आलो त्याच्या दुसऱ्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की मी कल्याण काळेच्या विरोधात बोलणार नाही, कारण तुम्ही माझ्या विरोधात आहे, मी पण तुम्हाला एकदा पाळलं, तुम्ही मला पाळलं, राजकारण आहे. पण परवा तुम्ही बसेल असताना एक बैठक झाली, सभा झाली आणि त्या सभेमध्ये इंग्लिश स्कूलची, त्या सभेमध्ये म्हणलं 35 वर्ष रावसाहेब दानवे आमदार खासदार आहे, आमच्या तालुक्याचा विकास झाला. पट्ट का तुम्हाला कोणाला मी विकास केला तुमच्या तालुक्याचा? पण त्याला काही तुम्ही उत्तर दिलं नाही बा, द्यायला पाहिजे. माझं मत असं आहे की द्यायला पाहिजे उत्तर. अरे बाबा हे रस्ते झाले, हा असं आहे, तुम्ही मग कोणीच नाही का? तुमची बायको माझ्या नात्यात नाही आहे का? तुमचे मामा मी एका शाळेत होतो का नव्हतो? तुमच्या आईनं मला कडावर गेले नीलाबाईना, तुमची मावशी कंकावती बाई, तिनं मी संग खेळले, पाचवीला होतो मी तुझ्या शाळामध्ये. तेव्हा मी तुमचा पुण्य असं कसं म्हणता? भाऊबंद भाऊबंद असतो, पण आपलं नातं लय जवळचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही या गोष्टीला मला कोणी बोलतो तुम्हाला चांगलं वाटतं, तुम्ही खुशाल गुपचूप बसता, असं काही करू नका बाबा. मला सांगा ना राजा भाऊ, तुम्हाला कधी आठवलं मी टीका केली? तुम्ही तर काँग्रेसचे, ते बी काँग्रेसचे, मी टीका केली तुमच्यावर कधी? आणि तुम्हाला सांगतो नाही करणार अशा फालतू धंद्यात मी जाणार नाही. अरे मला 35 वर्ष लोकांना हा
उलगडलं आम्हाला हे. हे बी करत नाही आम्ही विचारत होतो तुम्ही तुमच्या.
नाही ते करते. हे बाय राजा भाऊ, त्यांच्या टीकेची बातमी माझ्याजवळ आहे, चला बोला, होऊन जाऊ दे एकदा. त्यांच्या टीकेची बातमी माझ्याजवळ आहे. अरे मी कसं आहे तुम्हाला माहिती आहे, त्याला बी माहिती आहे मग, आणि जरी नाग आहे मग. पण मी पाळतो की नाही, खासदार खासदार आहे, असं नाही खासदारावर मी काहीतरी वाकलं. आणि माझ्या प्रोटोकॉल प्रमाणे मी जरी आज कोणीच नाही तरी मला जो दर्जा दिला, पक्षानं दिला, लोकांनी दिला, सरकारने बी दिला, त्या एकदा खाली जाऊन मी आता काही बोलणार नाही, लक्षात घ्या, खाली जाऊन बोलणार नाही. करीन टीका, टीका करण्याची भाजपची लय चांगली पद्धत आहे राजा भाऊ. मी लहानपणी अटल बिहारी वाजपेयीचं भाषण ऐकायला एसटीना सोलापूरला गेलतो. अटल बिहारी, मला काय आमदार व्हायचं होतं, मला खासदार व्हायचं होतं, मला काही नव्हतं व्हायचं, पण अटलजी आमच्या डोक्यात बसलं होतं. नाही, अटलजी म्हणजे एक या देशाचा महान पुरुष आहे.
रात्री अटलजी आले आंध्राहून, बावनकुळे साहेब, आणि आंध्राहून आल्याच्या नंतर त्यांनी भाषण केलं, अभी अभी मैं आंध्रा से आया, वहां के लोगों ने मेरी शिकायत किया कि हमारे आंध्रा के मुख्यमंत्री टी अंजया रोज दिल्ली जाते हैं, रोज वापिस आते हैं. तो मैंने ऐसे एक सभा में बोल दिया, ये टी अंजया मुख्यमंत्री है या कोई टपाल वाला है? तो दूसरे दिन टपाल वालों ने मेरे खिलाफ संप करा दिया कि हमारी गिनती टपाल वालों अटल ऐसी जो करा दी. ही भाजपची टीका करण्याची पद्धत आहे. मी टीका करीन तुमच्यावर, पण अशी करीन ना तुम्हालाही समजणार नाही काय चाललं. त्यामुळे तुम्ही बेफिकर राहा, मी टीका करणार नाही. 5 वर्ष तुम्हाला मोकळे, तुम्हाला बी संतोषला बी मोकळे, पण मही बात केल्यावर तुम्ही फटफट नका जाऊ. काय करा बावनकुळे साहेब, मी एक दिवस शेतात गेलो, आमचे दोस्त मित्र होते, मक्का खायला लागलो आणि हात रुमाला फक्त असा असा हलवायला लागलो, साऱ्या चॅनलवर यायला लागला. काय करा, आमचा दोस्त हमद मला भेटायला अर्जुन खोतकर आले आणि म्हणजे मला विधानसभेला मदत करा. तर त्यांची इच्छा होती बा पेपरला फोटो द्यायला, आम्ही दोघाचा फोटो निघाला पाहिजे, फोटो काढायला लागलो, आमचा हमद्यामध्ये यायला लागला आणि मग सरकले एवढंच मला साऱ्या पेपरात दिल्लीहून मला फोन लातून मारले निवडणुकीच्या टायमाला. आता मी करू काय मला सांगा, मी करू काय? या बातमीदाराला सांगा, त्याने रावसाहेब दानवे सोडून माझ्याकडे मी पास रे बाबा. काय जिल्ह्यात मी त्याला विचार, माझ्या बातम्या अशा दाखवून तुम्हाला मी काही काही की लोक ते बातमी माई उचलतात. मी तरी म्हणतो शेतायला की माय मागं नका या जाऊ यार, मला शेतीतलं जीवन जगू द्या. मी वखर आणत होतो, पाहून द्या, मी पाठवतो तुम्हाला व्हॉट्सअपवर. वखर आणता आणता मी बातमी, पेरता पेरता मी बातमी. तरी मी पथ्य पाळतो की बातमी येऊ नये म्हणून, पण येतीच. तर आली तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करा, पण मी केलेल्या कामावर मी जाईलच नाही. मग कामाची यादी करा दोघं मी. कल्याण काळेना सांगा रावसाहेब मला फोन करा, मला मी पाळीन. कल्याण काळे सांगा तुम्ही या कामावर जाऊ नका, मी जाणारच नाही. संतोषला सांगा या कामावर जाऊ नका. आता बघा, 6.5 कोटीचं राजा भाऊ आता सभागृह बांधणं चाललं भोकरदनला. मी खासदार असताना पैसे आणलेले, मी जाणार आहे का नाही रुमाल सांगा बरं तुम्ही, जाणार आहे की नाही राजा भाऊ? 1.5 कोटीचं वाचनालय बांधतोय संतोष, पण माझ्या काळातले पैसे, मी जाणार आहे की नाही जाणार आहे मला सांगा बरं तुम्ही. अरे अजून 5 वर्ष पूर्ण एवढा पैसा माझ्या काळात आणलेला आहे भाऊ तुमच्या भागामध्ये आणि जालना जिल्ह्यात आणलेले. 200 कोटीचा रेल्वे स्टेशन बांधणं चाललंय, ड्रायपोर्ट 350 कोटीचा बांधणं चाललाय, 850 कोटी रुपयाचं हे रुंदीकरणाला पैसे दिले संभाजीनगरपर्यंत. आणि आता त्या टायमाला टोकन ग्रँट करून सोडलं होतं, आता पुढच्या 2000 कोटी रुपये भेटलेत. आणि जालन्यापासून जळगावपर्यंत 7106 कोटी रुपये रेल्वेला मंजूर करून आणले. आता या कामावर मी जाऊ का नाही जाऊ मला सांगा तुम्ही. मी जर गेलो तर बातमी येणारच. तेव्हा.
काय करायचं आहे, मी टीका म्हणून नाही बोललो, पण गैरसमज होऊ नको, रावसाहेब दानवे अजून चेनच बसे ना काय बोललो. पैसा म्या आणलेले, माझ्या काळात आणले, त्यामुळे मी जात जात त्याला काय करा. तर ताई, तुम्ही नाराज होऊ नका, मी बोललो तुम्हाला नाराज होऊ नका. आपण एकाच गावचे दोघं. मी गेलो की त्रास देईल, दानवे साहेब असं कोण बोलले, तुम्ही काही नको, मी आहे सांभाळतो तुम्ही काय करणार. चला, बावनकुळे साहेबांना बोलायचं. धन्यवाद.